तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आपण आलेलो आहे चिकलठाणे परिसरामध्ये आणि आज आपल्या सोबत आहे डॉक्टर साहेब. आणि आज आपण यांच्या फार्ममध्ये सगळं लाईव्ह मिल्किंगचा व्हिडिओ बनवणार होतो. तर त्यापूर्वी आपण थोडी माहिती जाणून घेऊया यांच्याकडून, कारण आपण ज्या गाईची आज लाईव्ह मिल्किंग करणार आहे तिचं दूध दिवसात जवळपास 44 ते 45 लिटर पर्यंत ती चालू आहे. आणि तिचं feed management वगैरे, चारा वगैरे काय काय हे देतं, कारण आता हे स्वतः पशु डॉक्टर आहे, त्यामुळं आपल्याला यांच्याकडून खूप सारी महत्वाची माहिती भेटणार आहे. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघत चला आणि जे कोणी नवीन असेल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर डॉक्टर साहेब, सर्वप्रथम आपल्या चॅनलवर तुमचं स्वागत आहे.
धन्यवाद, नमस्कार.
तर आता स्टार्टिंगला तुमचा थोडक्यात परिचय करून द्या.
मी चिकलठाणा परिसरात प्रॅक्टिस करतो, डॉक्टर किरण चव्हाण, आणि त्यासोबत दुधाचा व्यवसाय चालू केलाय गाईंचा 2018 पासून.
आपल्या गोट्यामध्ये किती गाई आता सध्या?
मला सध्या दुधाच्या 10 आहे आणि बाकीच्या कालवडी आहे 4 आणि लहान लहान 4 आहे.
जसं की आता आपण ज्या गाईचं लाईव्ह मिल्किंग बघणार आहे ती किती लिटर पर्यंत चालू आहे दुधाला?
ती सध्या 2 टाइमला 45 लिटर पर्यंत आहे. 3 टाइम जर मिल्किंग केली ती 48-49 लिटर पर्यंत क्रॉस करेल.
आता त्या एका गाईचं जर दरात समजा तर दिवसाचं गणित कसं आहे समजा, जसं फीड किती जातं समजा, तिचा खर्च किती, चारा किती आणि दूध म्हणजे निव्वळ नफा किती राहतो तुम्हाला त्या गाईमध्ये?
तसं बघितले तर आता सध्या दुधाच्या रेटनुसार तर सध्या जास्त काही मार्जिन नाही, पण तिचं खाद्य तिला 10 ते 12 किलो सध्या आम्ही देतोय. आणि दिवसाचं दोन्ही वेळेचं तिनं जास्त अपेक्षित प्रमाणे जवळजवळ 14 ते 15 किलो खायला पाहिजे दुधाच्या कॅल्क्युलेशन नुसार, पण ती इतकं तरी अजून सध्या उचलत नाही.
दिवसाचं का दोन्ही टायमात? हा हा.
ज्यावेळेस ती एवढं खाद्य उचलेल त्यावेळेस ती 47-48 आरामात क्रॉस करेल.
आणि आता खाद्य वगैरे कोणतं चालू आहे समजा?
खाद्य आम्ही तिवानाचं 10,000 फीड वापरतो आणि तिवानाचं 10,000 फीड एकदम बेटर.
आणि चाऱ्यामध्ये आपल्याकडे काय अवेलेबल सध्या?
सायलेज फक्त ओनली सायलेज, हा कणसा सगळं सायलेज.
सायलेज समजा दाण्यासहितच कणसाच्या, बाकी काही सप्लिमेंट वगैरे दुसरं काही?
नाही, सप्लिमेंट आम्ही यूज करत नाही. गाईचं डायजेशन जर चांगलं राहिलं ना कशाच्या सप्लिमेंटची गरज पडत नाही शक्यतो,
हा हा. म्हणजे मिनरल मिक्सचर वगैरे कोणतं पण तुम्ही काहीच यूज करत नाही गोट्यामध्ये?
आम्ही यूज करतच नाही.
कालवडीची क्वालिटी बघू शकता. आता ही कोणत्या सिमनची काल?
ही वर्ल्ड वाईड पसाटची WWS ची पसाट सिमेन यायचं पहिले. याची किंमत 4800 रुपये होती सिमेनची. आणि तिची वासरी, तिची आई फर्स्ट टायमर जवळजवळ 29 लिटर चालू आहे
आता हिला म्हणजे हिच्या आईचा रेकॉर्ड फर्स्ट टाइमलाच 29
हिच्या आईचा रेकॉर्ड. आता हा ज्यावेळेस ही मिल्किंग लेली त्यावेळेस 35+ आरामात राहील First time.
फर्स्ट टाइम समजा. आता हिचं साधारण किती वय आहे?
ही 2 महिन्याची आहे आता.
आता 2 महिन्याची.
हो,
आता हिला दूध वगैरे किती चालू आहे आपलं?
आम्ही पर एका टायमाला 2.5 लिटर पाजतो.
2.5 लिटर एका टायमाला.
दोन्ही वेळेचं 5 लिटर दूध पुरवतो.
आणि ऑर्डर समजा काय काय चालतात?
सध्या तरी काही नाही, सध्या डिवर्मिन आम्ही दर महिन्याला डिवर्मिन करतो
आणि काफ स्टार्टर वगैरे सध्या देत?
त्याला. सध्या नाही, पण आम्ही सोनाई कंपनीचं पोषक 1 नंबर, पोषक 2 नंबर, एकच नंबर कालवडी बनवायला मदत करतो सोनाई पोषक.
सोनाईच. तर ही पुढची कालवड बघू शकता.
ही ABS इंडिओरची.
आता आपण ज्या गाईची लाईव्ह मिल्किंग केली त्या गाईची कालवड आहे.
हा, ही त्या गाईची
आता ही किती दिवसाची आहे?
ही आता 28 दिवसाची, आजच्या 29 दिवसामध्ये.
28 दिवसाची.
ABS इंडिओरची.
तर ही एक कालवड आहे अजून.
ही बी ABS इंडिओरची.
ही पण ABS Indo.
चल सर सर इकडे चल. ही बी ABS Indio.
आता ही हिचं साधारण वय
ही सारख्याच टायमिंगला आहे.
म्हणजे एक 28 एक महिने.
हा, एक महिना.
आणि आता ही एक कालवड आहे अजून.
ही डेन्मार्कची राफेल ऑलराऊंडर बुल येत होतो, ती राफेलची.
राफेल.
हो.
आता आपण यांना घरी तयार केलेलं काही बघतोय, म्हणजे फर्स्ट टाइमवरच आहे कालवडी. तर डॉक्टर साहेब, आता ही समोर जी कालवड दिसते याच्याबद्दल थोडक्यात माहिती द्या.
नमस्कार मित्रांनो, ही मी CRVचं सिमेन होतं, हॉलंडहून परचेस केलेलं आहे CRV कंपनीनं. त्याची कालवड आहे. आज तिचं वय 21 ते 22 महिने आहे. त्याच्यात ती 8 महिन्याची प्रेग्नेंट आहे. तिची हाईट, बॉडी लेंथ, ती फर्स्ट टायमर जवळजवळ 30 प्लसच चालणार आहे. कमीत कमी ती आताशी 2 दात करते, आताशी 2 दात झालेली आहेत.
म्हणजे दोनच दात कालवड आहे.
हो, दोनच दात कालवड आहे. हाईटला पूर्णपणे जबरदस्त.
आता ही समजा हिच्या आईचा रेकॉर्ड वगैरे कसा होता?
हिच्या आईचा रेकॉर्ड, हिच्या आईनं दूध दिलेले 38 लिटर आमच्या गोट्यात प्रॉपरली. एकदम टॉपची गाय होती, आम्ही ती सेल केली.
तर समजा एकच महिना बाकी हिला खाली
एकच महिना बाकी. आता तिला फीड चालू आहे टिवाना T20 आणि मेटाबॉलाइट एवढा दोन.
ट्रान्झॅक्शन.
हा ट्रान्झॅक्शन.
मित्रांनो, ही पण बघू शकता तुम्ही, काय घरीच तयार केलेली आहे ना. आणि आता ही पण, आता हिला किती दिवस झाले खाली होऊन?
हिला खाली होऊन 1.5 महिना झालाय.
आणि हिचं सिमन रेकॉर्ड वगैरे कसं आहे आता?
ही ज्युपिटरची वासरी आहे, ABS ज्युपिटरचं सिमेन आहे. स्वतः ABS ज्युपिटरची आहे. सध्या 29 लिटरला फर्स्ट टाइम चालू आहे.
तुम्हाला 2-3 महत्वाचे प्रश्न आहे ते विचारायचे होते. जसं की आता पंजाबहून, आता तुम्ही हा गाई पंजाबहूनच आणलेलं आहे, आपण ज्याची मिल्किंग करणार आहे ती पण पंजाबहून.
हो,
आता पंजाबहून आणून तिला किती वर्ष आले?
आपल्याला तिला पंजाब 2 वर्ष झाले. आपल्याकडं दुसऱ्यांदा खाली झाली ती. ते एकच नंबर राहिली. फक्त पंजाबला जाऊन कसा माल कशी गाय खरेदी करायची ही सगळ्यात महत्वाचं. तुम्ही चांगल्या क्वालिटीची गाय खरेदी करून आणा, तिला व्यवस्थित मॅनेजमेंट द्या, कसलाही धोका होत नाही पंजाबच्या गायीमध्ये. पण जर तुम्ही तिथं गेले, कसले बी प्रकारे कोणाला घेऊन गेले, एजंट लावलाय, आणि आपल्याला माहिती नाही कशी बी गाय खरेदी केली तर तुम्ही 100% फसणार त्याच्यात. पण स्वतः शक्यतो करून चांगली गाय तिथंच लाईव्ह मिल्किंग करून आणा. एक सीझन तुम्हाला दूध कमी मिळेल, पण नेक्स्ट सीझन तुम्हाला 100% दूध जास्त मिळेल. त्यांच्यापेक्षा आपण जास्त दूध काढू शकतो, हे 100% हे माझ्या अनुभवातून निदर्शनास आलेलं.
तुमच्याकडे समजा पंजाबच्या ना हायेस्ट किती दूध दिलंय?
45 लिटर सध्या चालू आहे.
म्हणजे हेच आपण आता जी लाईव्ह मिल्किंग केलेली गायची तीच समजा हायेस्ट चालू आहे.
हायेस्ट, हा ही सध्या सगळ्यात हायेस्ट 45 लिटर चालू
आणि पंजाबहून समजा गाय सिलेक्शन करताना समजा कोणत्या लॅक्टेशनची किंवा कशी आणावी?
आहे. शक्यतो फर्स्ट लॅक्टेशन किंवा सेकंड लॅक्टेशन, त्याच्या पुढची गाय आणण्यात काय हे नाही.
बरं, गाई चॉईस करताना समजा काय बघायला पाहिजे घेताना?
गाई चॉईस करताना तिची हाईट आणि ती सगळ्यात महत्वाचं ब्रीडिंग रेकॉर्ड. जर ब्रीडिंग रेकॉर्ड चांगला असेल तर त्या गोट्याहून गाय खरेदी करायला काही हरकत नाही.
म्हणजे सगळ्यात मेन म्हणजे ब्रीडच पाहणं महत्वाचं.
ब्रीड महत्वाचं. असं काही नाही की कास खूप मोठी पाहिजे. आपली जी 45 लिटर गाय दुधाला चालू आहे तिची एकदम आर्डर क्वालिटी एकदम बेटर आहे, एकदम कास म्हणजे सेफमध्ये, असं वाटत नाही की ती दूध देईल, पण ज्यावेळेस मिल्किंग करू त्यावेळेस एकच नंबर दूध निघतं तिचं.
पंजाबहून समजा आपण इथं गाई आल्यानंतर काय काय काळजी घ्यायला पाहिजे सेट व्हायसाठी, ते महत्वाचा प्रश्न आहे.
शक्यतो प्रॉब्लेम जास्त काही येत नाही, फक्त 2 आजार आपल्याकडे जास्त बेबेसिस आणि थायलेरिया, या 2 आजारांनाच आपल्याकडे गाय दगावते. त्याच्यावर जर कंट्रोल आलं तर गायीला काहीही होत नाही.
मेन म्हणजे आल्यानंतर खाणं पिणं समजा पूर्ण वातावरण पण चेंज होतं, खाणं फीड वगैरे चेंज होतं, तर आपण थोडक्यात काय महत्वाची काळजी घेतली पाहिजे फीड बद्दल काय बद्दल?
हा, शक्यतो तिला फीड ज्या प्रकारे तिथं वेगवेगळे फीड राहतात त्यामुळे आपण 2-3 प्रकारचे फीड देऊन बघावं तिला. काही वेळेस त्यांना 2-3 कंपन्याचे वापरून बघायचं का तर त्यांचं फीड वेगळं, आपलं फीड वेगळं. आपल्याकडे फीडमध्ये गोडवा जास्त आहे, त्यांच्याकडल्या फीडमध्ये गोडवा नाही. ते एकदम फिक्क प्रकारे फीड वापरतात. आपल्याकडं सगळ्या कंपन्या जवळजवळ मॉलेसिसचा जास्त वापर करतात, त्याच्यामुळे गुळचटपणामुळे आपल्याकडलं आपलं खातात, पण त्या नवीन नवीन खात नाही.
हा हा.
त्याच्यामुळे 2-4 कंपन्याचे बदलायचे, जी खाईल ते तिला कंटिन्यू करायचे.
आणि समजा चारा वगैरे काय पाहिजे समजा पंजाबच्या गाई जर आणताय तर?
सायलेज, शक्यतो सायलेज आणि ड्राय मॅटरची 100% आवश्यकता आहे. प्रत्येक गाईला ड्राय मॅटर तिचं डायजेशन चांगलं राहील आणि दुधाला बी इन्क्रिमेंट चांगलं.
बरं, प्रमाण कसं ठेवा समजा सायलेज आणि ड्राय मॅटर तर किती किलो पर्यंत
सायलेज शक्यतो चांगल्या दुधाच्या गाईला 20 किलोच्या प्लस पाहिजे.
आणि ड्राय मॅटर जर
ड्राय मॅटर 5-6 किलो जरी तुम्ही ड्राय मॅटर पुरवले गेले तरी.
ड्राय मॅटर तेवढं.
हा,
आणि समजा आता पशुखाद्य वगैरे जे देता तुम्ही समजा कसं दुधानुसार कसं देता
आम्ही लिटरला 250 ग्राम नुसार वापरतो.
लिटरला?
लिटरला 250 ग्राम नुसार.
दुधाला किती गाई चालू आहे संपूर्ण?
आपल्या दुधाला 10 गाई चालू आहे.
10 गाई. आणि आता दोन्ही टायमाचं किती दूध जातंय आपलं
हा, दोन्ही टायमाचं आमच्या आता आमच्याकडे 4 कालवडी आहे. एक वडवाडी पसाटची, एक डेन्मार्कची राफेल आणि 2 ABS इंडियोरच्या. त्या 4 वासऱ्या जवळजवळ 20 लिटर दूध पितात आणि डेअरीला 220 लिटर पर्यंत दूध चालू आहे.
दोन्ही टायमाचं?
हो, दोन्ही टायमात.
तर तुम्हाला अजून एक महत्वाचा प्रश्न होता की आता तुम्ही स्वतः पशु डॉक्टर आहे, आता जसं की पंजाबच्या गाई आणि आपल्याकडच्या गाई समजा काय फरक वाटतो तुम्हाला?
पंजाबच्या लोकांनी खूप सारं काम केलेलं आहे ब्रीडिंगवर.
आणि त्या लोकांचं त्यांना 100% त्यांना त्याचे गुण मिळणारच. त्यांनी ब्रीडिंगवर आज ते 80 लिटरपर्यंत पोहोचले. आपल्याकडे काय होतं, शेतकरी सिमेंट सोडायच्या वेळेस त्याच्या कॉस्टचा विचार करतो, नाही हे इतक्या महागाचं, मग तुम्ही एक काम करा, गाय प्रेग्नेंट राहायची ना 200 रुपयावाला सोडा, गाय कोणतं बी सोडा, फक्त गाय प्रेग्नेंट करा, क्रॉस सोडा, कोणतं सोडा. शेतकऱ्यांची अशी भावना. आपण आपल्याकडे ज्यावेळेस शेतकऱ्यांची भावना बदलल का नाही आम्हाला चांगले टॉपचे डोस सोडा, ब्रीडिंग करायचे, पण दिवसेंदिवस आपण जर काम केलं तर आपण 5-10 वर्षात आपण बी त्यांच्या बरोबरीत जाऊ. पण जर तसं जर प्रत्येक शेतकऱ्याने विचार केला तर 100% आपल्याकडला व्यवसाय प्रॉफिट मध्ये जाईल ब्रीडिंगवर जर काम केलं तर. पण जवळजवळ सगळ्यांनी करायला पाहिजे असं.
म्हणजे तुमचं म्हणणं हेच का ब्रीडींग वर काम करणं गरजेचं आहे सध्या, कारण त्याशिवाय दुग्ध व्यवसाय सक्सेस नाही होऊ शकत.
नंबर एक काम ब्रीडिंगवर एकच सक्सेसच नाही डायरेक्ट.
जसं का तुम्ही स्वतः घरी कालवडी तयार केल्या आणि फर्स्ट टाइमवरच समजा 28-29 लिटर दूध येते, तर जे नवीन युवक आहे आपले, ज्यांना समजा दुग्ध व्यवसाय करायचा आहे, तर तुम्ही त्यांना काय मार्गदर्शन कराल?
हो, त्यांनी सुरुवात तरी ब्रीडिंगचं पहिलं म्हणजे ज्यावेळेस गाय खरेदी करेल ना, ज्यावेळेस दुधावर असेल, ज्यावेळेस स्वतः ब्रीडिंगवर काम चालू करा. म्हणजे ज्यावेळेस डॉक्टर येतील त्या डॉक्टरांना तुम्ही सांगा की आम्हाला चांगल्या प्रकारचं सिमेंट पुरवा. सिमेंटवर सगळी माहिती लिहिलेली असते. आता खूप सारे डॉक्टर शेतकऱ्यांना माहिती नाही सिमेंट काय कोणतं असतं, डॉक्टर येतात सोडून जातात, बस झालंय फक्त. पण ते सिमेंटचे तुम्ही सगळं माहिती डिटेल लिहून ठेवा, त्याच्यावर सगळं असतं. येणारा काळ ज्यावेळेस तुमच्याकडे कालवड जन्माला येईल, नंतरचा काळ तुम्ही रिपीट ब्रीडिंग होऊ नये म्हणून त्यामुळे तो डोस बदलून टाकावा.
आणि समजा तुम्हाला काय वाटतं, समजा स्टार्टिंगला पंजाबहून काही आणलं पाहिजे का नाही आणलं पाहिजे, कसं?
नवीन शेतकऱ्यांना तरी नको, ज्याला माहिती आहे, ज्याच्याकडं पहिला 5-10 गाई सांभाळण्याचा अनुभव आहे त्या शेतकऱ्यांनी आणल्याचं काही हरकत नाही, पण जो सुरुवात करतोय त्यांनी नको आणायला.
समजा आता तुम्ही ब्रीडींग वर काम करताय, कालवड संगोपन करताय, तर आपल्याला कालवड संगोपनाबद्दल पूर्ण माहिती द्या.
तुम्ही सुरुवातीला कालवड ज्यावेळेस जन्माला आली त्यावेळेसपासून तिला 3 महिने जवळजवळ एका टायमाला 2.5 लिटर म्हणजे दोन्ही वेळेचं 5 लिटर तरी कम्प्लिटली 3 महिने दूध पाजा तिला. आणि त्याच्यासोबत डिवर्मिन दर महिन्याला प्रत्येक वेळी वेगवेगळ्या डॉक्टरच्या सल्ल्यानुसार डिवर्मिन द्यायला हरकत नाही. 3 महिन्यानंतर काल स्टार्टर येतं. कोणत्या बी कंपनीचं पण शक्यतो सोनाई pashu aharचं पोषक नंबर 1 चांगलं काल स्टार्टर आहे, ते वापरायचं. वयाच्या 6 महिन्यापासून, 6 महिन्यापासून त्यांचं पोषक 2 नंबर आहेत, ते तुम्ही ना गाय वासरी लागेपर्यंत द्या, तुम्हाला चांगलं एकच नंबर बेटर रिझल्ट येईल. आणि नंतरला तुम्ही प्रेग्नंट झाल्यानंतर तिला 7व्या महिन्यापासून तिवानाचा T20 dry खाऊ घालायला पाहिजे.
7 म्हणजे
7व्या महिन्यापासून 8-9 समजा 2-3 बॅगा खाऊ घालून कालवड तयार करू शकता, एकच नंबर.
आणि आता समजा तुमचं साधारण तुम्ही कालवड वयानुसार लावता की वजनानुसार कसं?
वजनानुसार लावतात.
तर किती वेट पाहिजे समजा कालवडला?
जवळजवळ 300च्या प्लस पाहिजे, 300 प्लस.
300 प्लस समजा.
हो, 300 प्लस.
आणि तरी साधारण एक कालवड जी आपण घरी तयार करतोय चांगल्या रीतीने, समजा ब्रीडींग वर काम करतोय, तर साधारण किती महिन्यापर्यंत हिटलंय ती कालवड?
साधारणतः 11-12 महिन्यात हिटला येतेच.
11-12 महिन्यात.
हो.
जसं की मित्रांनो, आता आपल्याला संपूर्ण अशी महत्त्वाची माहिती दिली डॉक्टर साहेबांना. जे कोण नवीन असन चॅनल नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रापर्यंत शेअर करा. तर चला भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.